गेल्या काही महिन्यांपासून मराठी मनोरंजन विश्वात लग्नसराई सुरू आहे. अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले. अनेकांनी आपल्या आयुष्याला नवीन सुरुवात सुद्धा केली आहे. Kon Hotis Tu Kaay Zaalis Tu या स्टार प्रवाहच्या मालिकेतील अभिनेत्रीच्या घरीही गेले 2-3 दिवस लग्नाची लगबग सुरू होती. अशातच आता अभिनेत्री अखेर लग्नबंधनात अडकली आहे आणि ही अभिनेत्री म्हणजे साक्षी महाजन. अभिनेत्रीने अथर्व कर्वे या अभिनेत्याबरोबर लग्नगाठ बांधली आहे. अथर्व सुद्धा मराठीसह हिंदी मालिके विश्वात सुद्धा लोकप्रिय आहे. साक्षी आणि अथर्व यांच्या लग्नाचा खास लुक शेअर केला आहे. दोघं सुद्धा सुंदर दिसत आहेत. साक्षीने ऑफ व्हाईट रंगाची नऊवारी साडी आणि त्यावर दागिने सुंदर घातले आहेत आणि तो लुक खूपच छान दिसतो. अबोली रंगाची गुलाब तिने केसात माळली आहेत आणि अशातच अथर्वने तिच्या साडीला मॅचिंग असा कुर्ता आणि धोती, डोक्यावर टोपी असा सुंदर लुक केला आहे. प्रेक्षकांनी या दोघांचा हा वेडिंग लुक सुद्धा खूप पसंत केला. तुम्हा सगळ्यांना यावर काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी टेली रिपोर्टरला सबस्क्राईब करायला विसरू नका.